वारकरी संप्रदाय आमने लोणार परिसर पायी पालखी सोहळा श्री क्षेत्र आमने ते श्री क्षेत्र आळंदी देवाची गुरुवार दिनांक 6/11/2025 ते सोमवार दिनांक 17/11/2025पर्यंत पायी दिंडी सोहळा श्री क्षेत्र आळंदी येथे रवाना होत असते. या पालखी सोहळ्यात हजारो संख्येने वारकऱ्यांची व ग्रामस्थांची दर्शनास उपस्थिती असते. तसेच देवरुंगगावचे सरपंच माननीय श्री बालाराम गोडेसाहेब, सौ भारती गोडे मॅडम, तसेच माननीय श्री अनंता उर्फ देवा गोडेसाहेब याचकडून पालखी सोहळ्यातील भाविकांना नाश्ता व चहापाणी वाटप करण्यात येते. तसेच गोडे परिवाराकडून मान्यवरांचे स्वागतही केले जाते.
कृष्ण हरी. आमने लोणार परिसर हा वारकरी संप्रदायाला लाभलेलं एक पर्वणीच आहे. विशेषतः या परिसरातील बहुसंख्य मंडळी ही वारकरी संप्रदायाशी बांधले गेलेले आहे आणि काही वर्षापूर्वी एक प्रयत्न झाला की आपल्याला कार्तिकी एकादशीच्या निमित्त जो सोहळा संपन्न होत असतो आळंदी क्षेत्री, या आळंदी क्षेत्रामध्ये आपल्या वारकऱ्यांसाठी विसाव्याचं क्षेत्र बनावं यासाठी प्रयत्न झालं आणि आमने लोणार वारकरी संप्रदायाचं एक स्थापना झाली आणि त्याच्या माध्यमातून आणि या परिसरातील असंख्य दानशूर दात्यांच्या माध्यमातून पसायदान नावाची धर्मशाला आळंदी क्षेत्री एक मोठी भव्य दिव्य अशी धर्मशाला उभारली गेली आणि तिथं काम पूर्ण झालं. या योगदानामध्ये असंख्य वारकऱ्यांचं, त्याचबरोबर दानशूर दात्यांचं सहकार्य लाभलं. त्याचबरोबर आता एक प्रयत्न चालू आहे की पंढरपूर क्षेत्रीसुद्धा एक अशीच एक भव्यदिव्य धर्मशाला उभारली जावी यासाठी सुद्धा प्रयत्न होत असतो आणि या परिसरातील असंख्य दात्यांकडून, प्रत्यक्ष आमचे माजी सरपंच बालारामदादा गोडे यांच्याकडून सुद्धा 11 लाखाची देणगी देण्यात आलेली आहे. आणि हा सोहळा आमच्या ग्रुप ग्रामपंचायत बापगाव देवरुंग चौकातून जात असतो. हा आनंद आम्हाला पर्वणीचा लाभ होत असतो आणि असंख्य भाविक मंडळी या क्षेत्रामध्ये उभी राहून या पालखीचं स्वागत करत असतं. अरे वारकऱ्या वारकऱ्या, तुला नाही उंद वारा थंडी, जुगारुना अवघ्याला आले पंढरीच्या दिंडी. अवघ संसार, संसाराचे ताप, मोह हा सोडून वारकरी हा या वारीमध्ये सहभागी होत असतो. या वारकऱ्याला सुखकर आनंददायी हा प्रवास व्हावा यासाठी एकूणच आमची ग्रामपंचायत कमिटी, बापगाव देवरुंग नागरिक यांच्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि हा आनंदीचा सोहळा आपल्याला पाहायला मिळत आहे याचा एक आनंद आम्हा सर्व भाविकांना लाभत आहे.